मला घराच्या बाहेर कोणी काढलं?
हा दादा, तिथे त्यांचा मोहाडी रोडाला मी राहतो.
हं.
त्यांना महिन्याचा भाडा बी त्याला दिलं. मी म्हणलो त्याला, म्हटलं दोन दिवस दिवाळीचे म्हटलं आम्हाला थांबू द्या. मुलगा लगेच आला, लहान मुलगा राजू, ते म्हणे आठ वाजेपर्यंत म्हणे खोली खाली पाहिजे. मग नंतर मग मग खाली कर, मग ह्या इथे ठेवलं. आता रूम पाहायचा, रूम सगळीकडे जाम झालेले आहे. म्हटलं आता जिथे भेटलं तिथे आपण करू म्हटलं.
तुम्हाला मुलं बाळ त्यांना आहे का?
आहे ना.
मग त्यांच्याकडे का नाही गेले तुम्ही?
नाही ना, त्यांचे त्यांच्याकडे बी त्यांच्याकडे बी जागा नाही.
म्हणून रस्त्यावरती आले, म्हणून रस्त्यावर राहावं लागतंय तुम्हाला.
हां हा, मग काय करता?
पण मुलं मदतीला नाही आले का मग तुमच्या?
हं? म मदतीला मुलगा आहे, मी त्याला सांगितलं, हे काही किती मुलं आहे हे?
नाही, हे तर आहे, पण तुमचे मुलं, तुमचे स्वतःचे मुलं नाही, मग मदतीला नाही आला का?
हा मुलगा आहे ना. नाही, ते म्हणे बाबा म्हणे मी येतो म्हणे.
मग आता पुढे कुठे जाणार तुम्ही?
आ पुढे आता रूम मी सेवामंडळमध्ये सुद्धा सांगितलं, मग माझं सामान रोडवरती पडलेलं आहे.
मग
म्हणलं म्हटलं मला एखादी रूम द्या.
हं.
हो, ते म्हणे हो हो. म्हटलं मी सकाळी गेलो, सकाळी जाऊन सनी सेवामंडळमध्ये जाऊन सनी दर्शन करून सनी रिटर्न इकडे आलो. हे पावसाचा असा हो, नंतर मी गेलोच नाही.
वय काय तुमचं?
माझ्या प प पंच्याहत्तर शहात्तर.
काय काम करता तुम्ही?
मी सेवामंडळमध्ये हेच झाडझूड कर, ऑफिसामध्ये, इकडे कोठीदारीमध्ये, आपले किचनमध्ये.
आता पुढे कुठे जाणार?
पुढे पाहतो ना.
नाव काय तुमचं?
उत्तम भिकारी राठोड.
ठीक.